Welcome back दोस्तो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या Jalan Mega Mart मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण. मी तुमच्यासाठी घेऊन आली खूपच सुंदर कॉन्सेप्ट जे प्रत्येक लेडीजला आवडतं मित्रांनो. तर तुम्ही समजूनच गेला असाल की लेडीजला कुर्ती कलेक्शन खूपच आवडतं, म्हणजे ते रेडी असतं, ते फटाफट वेअर करू शकतो आणि पटकन आपण बाहेर इमर्जन्सीसाठी जर कुठे जायचं असेल तर आपण पटा पटकन निघून जाऊ शकतो. असे कलेक्शन Jalan Mega Mart मध्ये मिळून जातात, ते पण होलसेल प्राइस मध्ये मित्रांनो. अगदी जुनी कंपनी आहे आमची Jalan Mega Mart. तर Jalan Mega Mart मध्ये जर तुम्हाला जुडायचं असेल स्क्रीनवर नंबर चालूच आहे, नाहीतर तुम्ही स्पेशली व्हिजिट पण करू शकता. सगळ्या व्हरायटीज तुम्हाला मिळतील फक्त एका छताखाली, ते पण होलसेल प्राइस मध्ये मित्रांनो. तर जास्त मी तुमच्याशी बोलत नाही बसत, मी तुम्हाला कलेक्शन दाखवते फटाफट. फक्त कुर्ती ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग होते मित्रांनो, पण तुम्हाला सिंगल पीस घेणं अलाउ नाही, तुम्हाला सेट टू सेट परचेस करावं लागतं, बरोबर? कारण तुम्ही पण एक बिझनेसमॅन आहात, त्याच्यासाठी तुम्हाला सेट वाईज तुम्हाला घेणं गरजेचंच असतं. तर स्टार्टिंग करते मी तुम्हाला, बघू शकता ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते मित्रांनो. अगदी सुंदर आहे. डेली वेअरच्या हिशोबाने म्हणजे किंवा ऑफिशियल हिशोबाने तुम्ही आपल्या दुकानात यासारखे कलेक्शन ठेवू शकता. अगदी सिंपल सोबर आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला टाय पॅटर्न मिळतं, नेकवर असं कॉन्ट्रास्ट असं पायपिंग केलं आहे आणि स्लीव्हजवर पण खूप सुंदर असं कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला स्लीव्हचं कलेक्शन मिळतं, बघू शकता. जर तुमची रिक्वायरमेंट असेल कॅटलॉग पीस पाहिजे मित्रांनो, बघू शकता अगदी सुंदर वेस्टर्न कुर्ती या पद्धतीने तुम्हाला प्लेन कुर्ती मिळते. जसं ही पण तुम्ही कुर्ती ऑफिशियल वेअर साठी वेअर करू शकता. कॅटलॉग पीस तुम्हाला मिळून जातात. कलर चार्टची गोष्ट करू तर आठ पीस सहा पीस कंपल्सरी तुम्हाला घ्यावेच लागतात. तुम्ही बघू शकता या पद्धतीने तुम्हाला कॅटलॉग मिळून जातं अगदी होलसेल प्राइस मध्ये मित्रांनो. क्वालिटीची गोष्ट करू तर तुम्हाला रिवॉन पाहिजे, कॉटन पाहिजे, होजिरी पाहिजे, नाही तर तुम्हाला चंदेरी सिल्क पाहिजे, ते पण तुम्हाला कुर्तीमध्ये सगळ्या व्हरायटीज मिळतात. तर जास्त गोष्टी नाही करत मी, प्रत्येक कलेक्शन तुम्हाला एक एक दाखवत चालते. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर आहे, क्रॅप कपड्यामध्ये येणार आहे. किती सुंदर फ्लावर प्रिंट दिली गेली याच्यावर, अगदी सुंदर आहे. दुपट्टा आहे याच्यावर आणि पॅन्ट पण आहे मित्रांनो. म्हणजे टू पीस पाहिजे, नाही तर तुम्हाला थ्री पीस कॉन्सेप्ट पाहिजे, नाही तर कुर्तीचं फक्त कलेक्शन पाहिजे तर या पद्धतीने पण तुम्ही ठेवू शकता. वाव, किती सुंदर अगदी छान कलेक्शन मिळणार आहे मित्रांनो. हे थ्री पीस कॉन्सेप्ट मध्ये येणार आहे. तुम्हाला पूर्ण सिक्वेन्सचं काम केलं गेलं असणार आहे आणि याच्यासोबत पण तुम्हाला कलर चार्ट मिळतं. या बघू शकता पहिलंच कॅटलॉग अगदी सुंदर आहे, खूप छान कलर चार्ट येणार आहे, फ्लावर प्रिंट मध्ये येणार आहे. कुठे येण्या जाण्यासाठी पण तुम्ही या पद्धतीने वेअर करू शकता.
नेक्स्ट कलेक्शन तुम्हाला दाखवू तर तुम्ही हे बघू शकता, नायरा पॅटर्न मध्ये येऊन जाणार आहे. अगदी सुंदर आहे. नायरा पॅटर्न म्हणजे खूपच लेडीज लोकांना आवडतं आणि त्याच्यावर बांधणी फॉईल प्रिंट केली गेली आहे. अगदी सुंदर आहे. स्लीव्स पण तुम्हाला अगदी सुंदर मिळतात. थ्री फोर स्लीव्स असे मिळून जातात. स्लीव्स पण तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तर विदाऊट स्लीव्स, नाहीतर थ्री फोर स्लीव्स, नाहीतर फुल स्लीव्स, त्या पद्धतीने पण तुम्ही रिक्वायरमेंट Jalan Mega Mart मध्ये टाकू शकता. तुम्हाला हर एक रिक्वायरमेंट तुमची पूर्ण केली जाते मित्रांनो. हे बघू शकता, अगदी सुंदर आहे. धाग्याचं वर्क केलं गेलं या कुर्तीवर आणि तुम्हाला कॉन्ट्रास्ट त्याचं बॉटम मिळतं, अगदी सुंदर आहे. हे बघू शकता बॉटम त्याच्यावर अगदी धाग्याचं वर्क कॉन्ट्रास्ट मध्ये केलंय, एकदम सुंदर आहे. म्हणजे चार लेडीज लोकांनी तुम्हाला विचारलं पाहिजे की बाई तू हा कलेक्शन कुठून आणलास, तर नक्की तुम्ही Jalan Mega Martचा ऍड्रेस सांगू शकता मित्रांनो. अगदी होलसेल प्राइस मध्ये मिळतं. सीओडी पण अवेलेबल आहे, ऑनलाईन पण तुम्ही पर्चेसिंग करू शकता. प्रॉपर तुम्ही जे माल परचेस करता मित्रांनो तुम्हाला तेच दिलं जातं. याच्या व्यतिरिक्त जे तुम्हाला डाऊट असेल की Jalan Mega Martमध्ये फ्रॉडचं सिस्टम असेल, बिलकुल नाही मित्रांनो, फ्रॉडचं बिलकुल पण सिस्टम नाही Jalan Mega Martमध्ये. जे तुम्ही पर्चेसिंग करणार तेच तुम्हाला Jalan Mega Mart product देतं. तर विश्वासाच्या विश्वासावर Jalan Mega Mart चालते मित्रांनो. तर एकदा व्हिजिट करा Jalan Mega Martमध्ये. फक्त दहा हजाराची तुम्हाला पर्चेसिंग करायची असते. जसं की तुम्ही तुम्हाला इथे येणं पॉसिबल नाही होत मित्रांनो, तर व्हिडिओ कॉलने पण पर्चेसिंग होऊन जाते. Jalan Mega Martमध्ये कसं यायचंय तर तुम्हाला सरळ Raghukul Textile Marketमध्ये यायचं. सतरा नंबर लिफ्टने सरळ तुम्हाला चौथ्या फ्लोअरवर Jalan Mega Mart दिसून जातं मित्रांनो. आशा करते की हा वाला व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहिणं बिलकुल विसरू नका की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कुठला बघायचा आणि हे वाला कलेक्शन कसं आवडलं. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.